राज्य सरकारने नुकसान भरपाई आणि अतिवृष्टीपोटी मिळणारा जो निधी होता त्याच्यामध्ये कपात केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला किती होता, किती वाढवला होता आणि आता किती कमी केलेला आहे याच्यावर आपण बोलूयात. त्याचबरोबर हा जो कमी केलेला निधी आहे हा karjmafi साठी करण्यात आला का याच्यावर सुद्धा बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आता SDRF च्या माध्यमातून शेतकऱ्यांना जी मदत मिळत होते, SDRF म्हणजे काय, स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स, अर्थात काय राज्य आपत्ती प्रतिसाद निधी, म्हणजेच काय की अतिवृष्टी जे काय नुकसान होतं त्याच्या पोटी जी काय शेतकऱ्यांना हेक्टरी नुकसान भरपाई मिळते ती पहिले काय होती, तर पहिली ती होती जिरायत, अर्थात काय कोरडवाहू क्षेत्रासाठी 8,500 रुपये इतकी होती, ती सरकारनं वाढवली 13,600 रुपये केली, 2 हेक्टरची मर्यादा वाढून 3 हेक्टर केली आणि त्यामुळं याच्यामध्ये संपूर्णतः 90% शेतकरी बसत होते त्यांच्या संपूर्ण जमिनीच्या क्षेत्रासह. त्यामुळे या सरकारचं निर्णयाचं खूप अभिनंदन झालेलं. परंतु आता सरकारनं परत ते 13,000वरनं ती मदत 8,500वर आणलेली आहे. त्याच्यानंतर जी बागायत आहे, बागायतची 17,000वरनं 27,000वर नेली होती, तर ती परत आता 27,000वर आणलेली आहे. आणि जी बहुवार्षिक पिकं आहे फळबाग वगैरे, तर त्याची 22,500 होती, ती 36,000 केली होती, ती 36,000ची परत आता 22,500वर आणलेली आहे. म्हणजे जवळपास एक वर्ष निवडणुकीचं होतं त्या काळामध्येच ही SDRF च्या माध्यमातून मिळणारी जी आर्थिक मदत होती शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी ती वाढवण्यात आली होती आणि त्याची मर्यादा 3 हेक्टर पर्यंत करण्यात आली होती. मात्र सरकारनं आता परत जैशी ते केलेलं आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या खिशातला पैसा सरकारनं काढलेला आहे. आता प्रश्न निर्माण होतो, आता पहिला तुमचा प्रश्न क्लिअर झाला की सरकारनं कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मिळणाऱ्या निधीमध्ये कपात केलेली आहे. आता दुसरा प्रश्न निर्माण होतो की ही कपात karjmafi साठी केली आहे का? तर ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलले होते की आम्ही हळूहळू टप्प्याटप्प्यानं एक एक आम्ही जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करणार आहोत. पण त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची बाब म्हणजे ते असंही म्हणाले होते की त्यांना प्रश्न विचारला होता की सगळी कपात तुम्ही लाडकी बहीण योजना चालवण्यासाठी करताय का, तर ते म्हणाले होते की आम्ही शेतकऱ्यांसाठी सुद्धा करतो आहोत. कदाचित शेतकऱ्यांना असं वाटलं असेल की ही कपात शेतकऱ्यांना karjmafi द्यायची आहे आणि ही मदतही द्यायची आहे, त्यामुळे ही मदत कमी करू आणि karjmafi द्यायची, अशा पद्धतीची शेतकऱ्यांना जो समज आला तो बिचारा शेतकऱ्यांचा गैरसमज आहे. सरकारच्या मनात karjmafi ची मानसिकता नाहीये, ती निवडणुकीच्या आधी होऊ शकते कदाचित 2029च्या आधी, सध्या तर सरकार त्या मानसिकतेमध्ये नाहीये. हे सगळं जे चाललंय, कृषी खात्याचा पैसा असेल, सहकार खात्याचा पैसा असेल, सामाजिक न्यायाचा पैसा असेल, हा पैसा फक्त आणि फक्त लाडकी बहीण योजना चालवण्यासाठी वळवण्यात येत आहेत. विलासराव देशमुखांचं प्रसिद्ध वाक्य होतं, विकास थांबवता येतो परंतु पगार थांबवता येत नाहीत. अगदी तशा पद्धतीने आता हे चाललंय, विकासही थांबवला, शेतकऱ्यांचा निधी मिळणाराही थांबवला, फक्त एक योजना त्या ठिकाणी चालू ठेवायची, तिचं नाव आहे लाडकी बहीण, कारण की त्याच लाडकी बहीण योजनेनं त्या ठिकाणी सरकारला मोठ्या प्रमाणात बहुमत दिला असा सरकारचा समज आहे. त्यानंतर स्वर्गीय शरद जोशी त्या ठिकाणी असं म्हणत होते की शेताला पाणी देत असताना पाटानं किती प्यायचं आणि पिकाला किती द्यायचं हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे फक्त एका लाडक्या बहीण योजनेकडे, लाडक्या बहीण योजनेकडे तुम्ही जे करताय किंवा उद्योगपत्यांकडे, कर्मचाऱ्यांकडेच ते सगळा तुमचा प्रवाह आणि लोढा आहे. शेतकरी सुद्धा या ठिकाणी घटक आहे, तो सुद्धा टॅक्स पे करतो, तो सुद्धा या भारताचा, या इंडियाचा नागरिक आहे आणि त्याला सुद्धा सुख, सन्मान आणि स्वाभिमानाचं जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार सरकारनं हिरावून घेऊ नये. हे जे सरकारनं पैशामध्ये जी कपात केलेली आहे हे शेतकऱ्यावर आर्थिक अन्याय केलेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. तुमचं मत काय कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.